कारण आपल्या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर फॅमिली कंप्लीट झाली आणि सिल्वर प्ले बटन आलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच आहे. तर आपल्या गावाकडचं सुंदर असं निसर्ग आणि मी आज शेळ्या चारायला घेऊन आलो, ते दाखवण्यासाठी लाईव्ह घेतले. तर या सर्वांनी लाईव्हला गप्पा गोष्टी करूया आपण. आधी फ्रंट कॅमेऱ्यानं बघून घ्या कसा आहे आपल्या गावाकडचा निसर्ग, जबरदस्त. आता थोड्याच वेळात बॅक कॅमेऱ्यानं सुंदर असा नजारा दाखवतोच तुम्हाला. फ्रंट कॅमेऱ्यानं ह्यो सूर्यास्त पॉईंट छान नाही दिसणार एवढा, दाखवतो थांबा जास्त. हे बघा, एकदा बॅक कॅमेऱ्यानं सुद्धा आपला निसर्ग पाहून घ्या. आपल्या गावचे सेक्रेटरी बघा इकडं, सोसायटी सेक्रेटरी, त्यांनी सुद्धा एक शेळी घेऊन दोन पिल्ले घेऊन आलेले आहेत चारवायला. आणि आपल्या इकडं आहेत बघा फायल्या, आपल्या फायल्या मस्त चरत आहेत माळ माळ फिरून. आणि हे बघा इकडं आता मस्त सूर्यास्त पण दाखवतो तुम्हाला निसर्ग आपल्या गावाकडचा जबरदस्त कसा आहे, है का नाही. दणका दणका विषयच आहे आपल्या गावाकडे. वैष्णवी पाटील हाय हाय ताई नमस्कार, welcome to our NRS family. हे बघा इकडं आपले चार शेळ्या इकडं आहेत आणि तिकडे उसाकडं आहेत ते आपले. हे बघा इकडे एक आहे आणि तिथं तीन आहेत आणि यातलं एक आणि इकडचे पाच आपल्या पाहुण्यांचा आहेत. ते बघा इकडे झूम करून दाखवतो. तर कसा आहे निसर्ग कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून घ्या. आपलं चॅनल आता 2026मध्ये फर करून वर जात आहे, तुमचा अजून जास्त सपोर्ट असू दे. करिश्मा इकडे ये ग, करिश्मा तिकडे कुठं चाललीस? ही आपली करिश्मा. हॅलो नमस्कार ताई, कुठून आहात आपण? अरे बा, आवाज येतोय ना? नेटवर्क आहे ना व्यवस्थित? भरपूर दिवसानंतर लाईव्हला आलोय आणि सिल्वर प्ले बटनच्या ओपनिंगला मला लाईव्ह घ्यायचा होता, खरं एकच मोबाईल असल्यामुळे शक्य झालं नाही. ते व्हिडिओ पण ह्यातच आणि लाईव्ह पण कसं शक्य होईल म्हणून लाईव्ह केला नाही.
लाईव्हला जेवढं लाईक करशील लोकांपर्यंत आपला लाईव्ह पोचतो आणि आपल्या गावाकडचं असं सुंदर असा निसर्ग सगळ्यांनी डोळ्यात सामावून घेतील. कृपया सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कारण की इकडं असा निसर्ग फार कमी लोकांना पाहायला भेटतो. आणि आपल्याकडचं वातावरण तर जबरदस्त, शुद्ध, एकदम स्वच्छ ऑक्सिजन आपल्या गावाकडे भेटतं. कारण की हे बघा, चारी बाजूनं आपलं जंगल आहे. जंगल तोड तर चालूच आहे सोडा, त्यात काय वाद नाही. वाळू काढायचं काम चालूच आहे. ते आता कलेक्टर जाणे, तहसीलदार जाणे आणि बाकीचं सरकार जाणे, त्यांचंच असणार आहे ती कामं. तर ते राहू दे. आपल्याकडे चारीकडनं जंगलच जंगल आहे बघा, मस्त असं. तर लाईव्हला लाईक करा आधी मित्रांनो, मंडळीनो, ताईनो, बहिणीनो, कारण की जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाईव्ह पोहोचण्यासाठी लाईक हा हवा असतो. कारण की जेवढं लाईक इम्प्रेशन पडेल तेवढं जास्त लोकांपर्यंत आपल्या लाईव्हचा इम्प्रेशन जातो, मग जास्त लोक आपल्याबरोबर जोडली जातात. ए तुला दुसरं नाही रे चरायला, कापून ठेवलेलं खायला लागले बघा तिकडे. करिश्मा इकडे ये, इकडे. करिश्मा, करिश्मा इकडे ये. बघा इथं फुल कसं जबरदस्त उगलं काय ते मला जबरदस्त मी पण दाखवायचा प्रयत्न करतो. बघा कसं दिसते बघा नजारा आहे बघा, हाय काय आता जबरदस्त दिसतो. हे बघा किती छान दिसालेत ना, मस्त वाटायलेत. यो आता इकडं बघा सूर्य, आता सूर्य अस्त होत आहे. तर इकडं बघा मस्त दिसायला लागले, जबरदस्त नजारा दिसत आहे. करिश्मा सर्दी झालेला आहे आपल्याला.
सगळ्यांनी या लाईव्हला, आपण लाईव्ह घेऊया तासभर. सगळी लाईव्हला आला तर बरं होईल. कोणीतर एक लाईक केलेला आहे आपल्या लाईव्हला. जेवढे लाईक करशील तेवढे जास्त लोक आपल्याबरोबर लाईव्हला जोडले जातील. आणि निसर्ग कसा आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा, आता एक लाईक आला, लगेच 5 जण इकडे जॉईन झाले. तसंच असते, जेवढे लाईक होतील लाईव्हला तेवढे जास्त लोकांपर्यंत आपलं लाईव्ह पोचवण्यात येतो. कसा आहे निसर्ग, तिकडे खालती नदी आहे, मी नदीकडनंच आलो. आता कधी तर परत तिकडे नदीकडे गेलो तर दाखवतो. तेव्हा ती झाडं दिसतात बघा, ते नदीकडं झाड आहे. सगळ्यांनी लाईक करा लाईव्हला. आणि ह्यो पॉईंट बॅक कॅमेरानंच बघा, खतरनाक दिसतोय की नाही, जबरदस्त असा, किती छान आहे ना नजारा. ए चला, छू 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 छू. झालेला आहे वेळ त्यांचं सुद्धा, ती पण फिरायला लागलेत आता. आणि खरंच सगळ्यांचं मनापासून आभार आहे, धन्यवाद. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपल्याला अमेरिकेतून एक अवॉर्ड भेटलेला आहे. आणि ते खरंच ते एवढं मोठं अचिव्हमेंट म्हणजे जणू काय एक IAS IPS बनल्यासारखंच आहे ते सुद्धा. कारण की तुम्ही IAS IPS बनण्यासाठी जेवढा अभ्यास करत नाही त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास यूट्यूबवर कसं बनायचं त्यासाठी करावा लागतो. रात्रीचं दिवसात बदलावं लागतं आणि दिवस आणि रात्र दोन्ही मिळून काम करावं लागतो. त्यावेळेलाच परफेक्ट यूट्यूबर बनू शकता तुम्ही. भरपूर खरं आहे, मला त्यातनं एक शिकायला भेटले की तुमचं तब्येत जर तुम्ही सांभाळून कुठलंही काम नाही केला तर मग तुमच्या त्या कामाला यश भेटलं तरी काय फायदा नाही त्या यशाचा. कारण की मग तुमचं तब्येतच तुम्हाला साथ देत नसेल तर ते यश घेऊन करणारा काय आहे तुम्ही आधी, तो प्रश्न पडतो. ए चला रे, वेळ झालेला आहे, चला. त्यामुळं कुठलंही काम करताना आपलं तब्येत बघा, शेळ्या चालल्यात आणि तिकडचा निसर्ग जबरदस्त असं दिसत आहे की नाही. आता ते मी कॅमेऱ्यात फोटो पण घेत शकत नाही आणि व्हिडिओ पण करू शकत नाही लाईव्हला. लाईक करा मित्रांनो, लाईक करा लाईव्हला. आणि सगळ्यात मोठं म्हणजे तुम्ही जीवनामध्ये काहीही करा, जर करता तुमच्या यशापासून तुमचा आई वडील खुश नाही झाले तर त्या यशाचा फायदा अजिबात, ते यश म्हणायचं नाही, ते यशच नाही. तुमचा आई वडील जोपर्यंत खुश होत नाही तोपर्यंत, म्हणजे तुमचा आई वडील सुखी समाधानी राहू शकत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही साधन करा, साधना करा, अचीव करा, खरं ते अचिव्हमेंट मानलं जाणार नाही. कारण की तुमचा आई वडील खुश नाही तर मग काय करायचं, काय ते घेऊन तर काय करायचं. त्यामुळं आई वडिलांना सुखी ठेवायचा प्रेम करत जावा. मी भरपूर गोष्टी अनुभवल्यात गेल्या 5 वर्षात, सांगायला बसलो तर दिवस पुरणार नाही. आणि खरोखर त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या जीवनात आल्याशिवाय तो माणूस सुधरत नाही. माणूस सुधरायला सांगणाऱ्यांपेक्षा अनुभवलेला आयुष्यात अनुभवलेल्या गोष्टी भरपूर काही शिकवतात आणि त्यांना सुधारतो माणूस लगेच. खरं सांगितलेल्याकडं पण थोडं विचार करून त्याच्यावर जर तुम्ही काहीतरी त्या सांगण्यावरनं काहीतरी घ्यायला तुम्हाला जमत असेल तर खरंच तुम्ही आयुष्यात भरपूर काय साधना करू शकता, शक्य करू शकता, मिळू शकता. चला चला चला, लाईक करा मंडळी, लाईक करा. एकच लाईक आहे, लाईक जेवढं करशील. मी पण भरपूर दिवस झालं लाईव्ह घेतलं नाही, त्यामुळे माझे डेली डेली फॉलोअर्स म्हणजे आपले डेली फॅमिली मेंबर्स कोण आलेले नाहीत. तुम्ही जेवढं आता नवीन आहे तेवढं अजून सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा लाईव्हला. जेवढं लाईक करणार तेवढं जास्त लोकांना आपला लाईव्ह पोचणार, म्हणून लाईक करा. काय लाईक केला म्हणून पैसे भेटत नाही, जेवढं व्ह्यूज येणार आपल्या चॅनलवर तेवढं पैसे भेटणार. बाकी लाईकनं आणि हे जास्त पैसा बिसा काय लोकांना भेटत नाही. मी लाईक केलं तर पैसा भेटत, कशाला लाईक करू, हे असले भरपूर विचार आहेत लोकांचे. तर तसं काय नाही, लाईकनं पैसा बिसा काय भेटत नाही. लाईकनं फक्त रीच भेटतो, त्याचा फायदा होतो भरपूर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, मार्केटिंगसाठी. एका वाक्यात सांगायचं झालं तर. ए तिकडे खाली आणि इकडे घरला जायचंय. लय हिंडवतात, लय म्हणजे लय हिंडवतात, ढोपरं घायला येतात. मी आता उन्हाळ्यात जरासं पातोळा कमीच असतो खायला. इकडे वर चला, वर चला, चला वर. इकडे बघा अजून खतर, इकडे खाली आलो की नाही वरचं जबरदस्त नजारा दिसायला लागले. करा लाईक करा. कसं करायचं आहे, स्क्रीनवर डबल क्लिक केला तर ऑटोमॅटिक लाईक होऊन जाईल. पण तुमचा मोबाईल जर अपडेट नसेल तर स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक होणार नाही. मग राईट साईडला कोपऱ्यात 3 डॉट दिसतात, त्याच्यावर क्लिक करा आणि लाईक बटन दिसेल, तिथनं लाईक करू शकता. हाय चला चला, पटपट पटपट लाईक करा लाईव्हला. आणि अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर यूट्यूबर वगैरे बनायचं असतील, कोणतर क्रिएटर आपल्या चॅनलवर लाईव्हला किंवा आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर असेल तर कमेंट करत जावा, तुम्हाला चांगली माहिती भेटेल. माझं कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे तर देतो, कमेंट केला तर. मला इंस्टाग्रामवर DM केला नंबर प्लीज म्हणून, तर मी नंबरसुद्धा सेंड करून तुमच्याबरोबर बोलू शकतो. ए ए ए, घराकडे जायचं, नदीकडे नाही. चला, हा चला, लाईक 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 करा, लाईक करा. ए समर्थ, चला. हो, लाईक करा मंडळी, जास्त लाईक, जेवढं लाईक करणार तेवढं जास्त लोकांपर्यंत आपलं लाईव्ह पोहोचणार आणि हे सगळा असा निसर्ग पाहायला भेटणार त्यांना सुद्धा जबरदस्त असा. ए समर्थ, ए हे घेऊन जाय रे, हे घेऊन जाय येऊन वय बा. चला लाईक करा, स्क्रीनवर डबल क्लिक करा, पटापटा पटा बघूया, जादू बघूया. होय चला, घराकडे जायचं नावच घेणं झाल्यात. <laughs> हो, घराकडे जायचं नावच घेणार. हे एक घेतलेलो मी 11,000 देऊन, आता हे तिन्ही मिळून 30,000चं व्हॅल्युएशन आहे आपलं. त्यात पण भरपूर फायदा आहे. घेऊन वर्ष झालं खरं, वर्ष म्हणजे 6 महिने, 7 8 महिन्याच्या वर झालेला असणार. आणि इकडे एक आहे, थांबा, करिश्मा कुठे गेली आपली? करिश्मा दिसेना की. हा, इकडं आहे बघा करिश्मा सेपरेट. फक्त करिश्मालाच 10,000 दिलोय आणि त्याचं पिल्लू ते थंडीमुळे जरा असं वारलं ते, त्यामुळे ते तोट्यात गेला. हा हुलू आहे पाहिजे हंग बा सुताय काय जिगी ते.
चला, पोरगा आलेला आहे त्यामुळे टेन्शन नाही. जाम धरून घे. हा, जाते ना हो? आता ह्या दिवसात असलंच असते वैरण. तर डोक्यावरचा भार कमी झालाय म्हटल्यावर अजून 10-15 मिनटं, अर्धा तास आपण थांबू शकतो लाईव्हला. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आणि आभारसुद्धा आहे, कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनंच आपल्या घरी एक सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. आणि आपलं गाव 100 वेळा सांगितलं तरी कुठलं गाव कुठलं गाव असं विचारणारे लोक आज आपल्या तालुक्यापेक्षा आधी आपल्या गावाच्या नावानं ओळखायला लागल्यात आपल्याला. ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. त्यामुळे कामेवाडीचं नाव घेताना आधी लोक तुमच्या गावात कोणतरी व्हिडिओ बनवते काय, मस्त बनवतात ते नवरा बायको, असं प्रत्येकाच्या तोंडातनं शब्द असतो. फार छान वाटते. आणि गावकरी सगळी मला येऊन सांगतात, त्या गावाला गेलतो तिथं विचारत होती तरी आमची पाहुणं, आमचा मित्र. तर फार छान वाटते त्या सगळ्या गोष्टी. खरं ते सगळ्या गोष्टी मिळवस तोपर्यंत आपण भरपूर काय कष्ट केलेला आहे आणि कष्टाशिवाय काय नाही, कष्टापेक्षा सगळ्यात जास्त सहन केलेलं आहे आपण. सहन भरपूर भरपूर म्हणजे भरपूर सहन केलेला आहे. एक एक गोष्टी सहन केलेला सांगूसुद्धा शकत नाही आपण आयुष्यात कधीच, कारण की आपण कोणाचं काही बोलू शकत नाही कधीच, ते आपल्यापर्यंतच मर्यादित असतं. हां, सगळ्या गोष्टी नाही, काही गोष्टी, अन्यथा सगळ्या गोष्टी आपण बोलतोच. खरं काही गोष्टी बोलू शकत नाही, सहन करावं लागतं, कारण की ते बोलण्यापेक्षा व्यक्ती महत्त्वाचा असतो, तो कोणीही असू दे. त्यामुळं कॉल आला होता म्हणून अचानक कॉलवर गेलो. मंडळी, आपल्या गावात 20-21 तारखेला दरवर्षीप्रमाणे हनुमान सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे आणि आपणच त्याचा थोडाफार पुढाकार घेऊन काम करतोय. त्यामुळे आता देणगी वसुलीला जाऊन बसावं लागणार आहे मला तिथं. तर घेऊया परत एकदा लाईव्ह मोकळ्या वेळेत, आता जायला लागणार मला. तर चला, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि सपोर्ट असू दे असंच कायम, आणि आम्ही तुम्हाला हसवायला समर्थ आहोतच आणि रोज नवीन नवीन काहीतरी आयडिया आम्ही घेऊन येतच आहे तुमच्यासोबत. तर अजून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही, प्लीज एकदा सबस्क्राईब करा आणि ह्या लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह पोस्ट करतो. अजून कोण कोण लाईव्ह आपल्या गावाकडचं निसर्ग आणि आपलं काय कसं आहे आणि आपण सांगितलेल्या अनुभवाचे बोल सगळं ऐकून घ्या एकदा. तर चला, बाय बाय.